नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamacha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या भाग्याला झोपवतो आणि तो तसाच तिला उचलून बाहेर बाकीच्या बहिणींजवळ झोपायला आणतो. तेव्हा तुळजा म्हणते की झोपली ना ती, इथंच झोपव. सगळ्या बहिणी तिची काळजी करत असतात. तेव्हा सूर्या म्हणतो की हो झोपली. राजू म्हणते वहिनी आपण हिची दृष्ट काढूया का गं, दृष्टच लागली असेल, खूप दिवस झालं तिचं कौतुक करतात. त्यावर तुळजा म्हणते की अगं दृष्ट लागणे ह्या सगळ्या सायकोलॉजिकल गोष्टी आहे, आता तू सांग दृष्ट लागल्यावर कोणाचं डोकं दुखतं का? राजू शांत बसते. तुळजा म्हणते की अगं आज मी तिला गोळ्या दिल्यात ना, उद्या तिला नक्की बरं वाटेल. राजू म्हणते की तरी पण वहिनी आपण तरी तिची दृष्ट काढूया. तुळजा म्हणते की बरं ठीक आहे. तिथे भाग्याला झोपवल्यानंतर बाकीच्या दोघी बहिणींसुद्धा झोपतात. तुळजा सूर्याला म्हणते की सूर्या चल आपण सुद्धा झोपायला जाऊया. सूर्या हो म्हणतो. सूर्या उठतो तेवढ्यात भाग्याला एकदम घाणेरडं स्वप्न पडलेलं असतं. ती खूप घाबरते. तिला ते झोपेत घाबरलेलं बघून सूर्या म्हणतो की तुळजा जोपर्यंत भाग्याची शांत झोप लागत नाही तोपर्यंत मी काय येत नाही, मला तिची खूप काळजी वाटते. तुळजा म्हणते की अरे सूर्या ती खूप दिवस झालं दमली आहे आणि तिच्या शाळेत खूप काही काम झालं असतील त्यामुळे ती कंटाळली असेल, त्यामुळे तिला स्वप्न पडत असेल, नको जास्त काळजी करूस, होईल सगळं ठीक. हे म्हटल्यानंतर सूर्या बोलतो की नाही, जोपर्यंत तिची झोप लागत नाही तोपर्यंत मी तिथेच थांबणार. हे बघून आणि तुळजा भाग्याच्या उशाशी तसेच बसतात. सकाळ होते, सगळेजण खूप खुश असतात, बाहेर येतात. भाग्या मात्र आपण दादाला सगळं सत्य सांगायला हवं हा विचार करून बाहेर येत असते. एवढ्या छत्री सकाळ सकाळी घरी येतात. सूर्या म्हणतो की काय झालं छत्री, आज सकाळी सकाळी इथे आलात? तेव्हा छत्री म्हणतो की हो कामच असं आहे, तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं, डॅडीने निरोप दिला होता. सूर्या म्हणतो की कसला निरोप? तेव्हा छत्री म्हणतात की अहो आता एक माणूस आला होता जमिनीच्या व्यवहारासाठी, त्यांच्या मुलाचं स्थळ आपल्या धनूसाठी आलेलं आहे, मुलगा हा खूप मोठा बिझनेसमॅन आणि रील स्टार आहे. तेव्हा सूर्या म्हणतो की हो का, पण आम्हाला धनूचं एवढ्यात लग्न करायचं नाही आहे. छत्री म्हणतो की अहो मुलगा बघायला काय हरकत आहे आणि अशीच तर लग्न जुळतात. सूर्या म्हणतो की फोटो बघू. ते लोकं फोटो बघतात. फोटो बघून सूर्या म्हणतो की बरं ठीक आहे बघू आपण. ते फोटो काजूपुडासुद्धा तिथे असतात, बघतात. ते म्हणतात की अरे दादा हा तर खूप मोठा रील स्टार आहे, याचं अशी आपल्या धनूचं लग्न केल्यावर तीसुद्धा फेमस होईल. सूर्या म्हणतो की बघू आपण तिचा बघण्याचा कार्यक्रम करू, जर स्थळ चांगलं असलं तर करायला काय हरकत आहे आणि डॅडीने स्थळ शोधले म्हटल्यावर चांगलंच असणार, माझा डॅडींवर पूर्ण विश्वास आहे. म्हणून लगेच सूर्या डॅडींना फोन करतो. सूर्याशी जो माणूस बोलत असतो त्यांचा जमिनीचा व्यवहार पूर्ण झालेला असतो. डॅडी म्हणतात की झाला एकदाचा जमिनीचा व्यवहार पूर्ण. तेव्हा ते म्हणतात की हो. डॅडी म्हणतात की थांबा, आमच्या जावई बापूंचा फोन आलाय. फोन उचलतात. सूर्या म्हणतो की अहो डॅडी, छत्री काका आले होते, ते आपल्या धनूच्या स्थळाबद्दल सांगत होते. डॅडी म्हणतात की हो स्थळ चांगलं आहे, विचार करायला हरकत नाही, आपण एक काम करूया का, धनूला तुम्ही तयार करून आणा, आपण इथे बघण्याचा कार्यक्रमच करून टाकू. सूर्या म्हणतो की अहो डॅडी पण इतक्या लवकर?
ते बोलतात की थांबा, ते इथेच बसले, त्यांच्याशी बोला. म्हणून त्या माणसाकडे डॅडी फोन देतात. तो माणूस सूर्याचं खूप कौतुक करतो, म्हणतो की अहो तुमचं खूप कौतुक ऐकलं यांच्या तोंडातून, सारखं तुमचंच नाव असतं, आमचा जावई असा, आमचा जावई तसा, चला आपण एकदा भेटून तरी घेऊ. सूर्या ऐकल्यानंतर तयार होतो. फोन ठेवल्यानंतर सगळ्या बहिणींना बोलवतो आणि म्हणतो की अगं धनू ऐकलं का, तुझ्यासाठी डॅडींनी एक स्थळ काढले, स्थळ खूप चांगलं आहे, काय करतो मी, उडवायचा का तुझा बार यावर्षी? धनू म्हणतो की एवढ्या लवकर दादा, काय घाई आहे? सूर्या म्हणतो की अगं लग्न बघायला चाललो आहे म्हणजे ठरतंच, असं थोडीच असतं, अजून पसंतीच्या गोष्टी बाकी असतातच की. राजूसुद्धा खूप खुश होते. ती म्हणते की धनू दिदी बघितलं की लगेच कुठे लग्न होतात, आपल्या तेजू अक्कासाठी पण किती स्थळं बघितली तेव्हा तिचं लग्न झालं, बघायचं का आपण? सूर्याच्या खुशीसाठी धनू बघण्यासाठी तयार होते. भाग्या बाहेर आलेली असते, ती सगळं ऐकते. तिला सूर्याचा आपल्यावर असणारा विश्वास ऐकून तिला सांगू की नको हा प्रश्न पडतो, तरी ती सुद्धा सांगणार असते. सगळं होतं. तेव्हा सूर्या तुळजाला म्हणतो की धनू तयार आहे आपण बघायला, तर तिच्यासाठी एक छान साडी आणतेस का? आपल्या धनूला असं मेकअप करा तिचा की बघता क्षणी पसंत केली पाहिजे. तुळजा म्हणते की हो. ती बाहेर जाते. धनू काळजीत असते. राजू म्हणते की अगं धनू दीदी काय झालं, तू अशी काय एवढी काळजी करते? धनू म्हणतो की अगं मला या घराला नाही, मला तुम्हाला सगळ्यांना सोडून आत्ताच जायचं नाही आहे. राजू म्हणते की अगं स्टार्टिंगला असंच होतं, आपल्या तेजू अक्कासोबत सुद्धा असंच झालं, बघितलंस ना तू, आणि ह्या माणसांना कधीतरी तुला सोडून जायचंच आहे. लग्नाच्या गोष्टी कुठे लगेच होतात आणि चांगली जागा असेल तर काय हरकत आहे. धनू आपली मनात नसताना सुद्धा तयार होते. इकडे तुळजा साड्या आणायला जाताना भाग्य तू पण सोबत चल म्हणून भाग्याला सुद्धा घेऊन जाते. ती एक छानशी साडी घेऊन माघारी येत असतात. धनू मात्र आपल्या काळजीत असते. इकडे पप्पी धनूच्या लग्नाचं कळाल्यानंतर लगेच पोहोचते. ती धनूला म्हणते की धनू ये, मी तुझं प्लकिंग करते, खूप छान दिसेल बघ, प्लकिंग तुझं बघून ना सगळेजण लगेच तुला पसंत करतील. धनू म्हणते की मला नाही करायचं गं लग्न, तुला कसं कळत नाही. पप्पी म्हणते की बघ ना त्या तेजूचं किती छान झालं, तिची पाची बुटं तुपात आहेत, आहे का तिच्याकडं काय कशाची कमी, घर आहे, बंगला आहे, दागिने आहेत, सगळं आहे, काहीच कमी नाही आहे, तुझंसुद्धा होईल. हे ऐकताच धनू म्हणते की पप्पे मग तू माझ्याऐवजी तू लग्न का करत नाही, कर ना पप्पे. पप्पीचं हे ऐकल्यानंतर शिट्ट्या वाजतात. ती म्हणते की धनू काय बोलतेस तू, मला नाही करायचं लग्न, मी नाही करणार लग्न. धनू तिला शांत करते. इकडे भाग्या आपली शांतच बसलेली असते म्हणून तुळजा विचारते की भाग्या तू मला सांगितलं नाहीस शाळेत काय घडलं, कसा झाला प्रोजेक्ट, तुला शाळेत कुणी काय कौतुक केलं. भाग्याला सगळं शाळेतला प्रकार आठवायला लागतो. ती काही बोलत नाही, घाबरून बसलेली असते. तुळजाला संशय येतो. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सूर्याला भाग्याविषयी सगळं कळतं.
तो राजला उघडा करून अख्ख्या शाळेसमोर धिंड काढतो आणि सांगतो की आता या मुलाची अशी जिरवा की याने परत कुठल्याही मुलीकडे डोळे वर करून बघितले नाही पाहिजेत. आपल्या आपल्या गावातल्या सगळ्या आया बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजेत, त्यांच्यामुळे कोणालाही कलंक लागता कामा नये. त्याची धिंड काढताच राज आपल्या सूर्याच्या पायाशी पडून माफी मागायला लागतो, तर भाग्यावरचं खूप मोठं संकट टळतं. आता हे पाहणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.